नमस्कार, YASHODNYAN FOUNDATIONच्या या ऑनलाईन चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, U P S C, M P S C, S S C यासारख्या सर्व स्पर्धा परीक्षेमधील फार फार महत्त्वाचा विषय आहे तो आहे अर्थशास्त्र, ज्याला आपण economics म्हणतो. मुळात अर्थशास्त्र हा विषय मित्रांनो संकल्पनात्मक विषय आहे, ज्याला आपण कन्सेप्च्युअल सब्जेक्ट म्हणतो. आता संकल्पनात्मक विषय म्हटलं असताना प्रत्येक घटक याच्यातला हा संकल्पनात्मक असतो. या अनेक संकल्पात्मक घटनापैकी घटकांपैकीच एक घटक आज आपण तुमच्यासमोर घेऊन येतो आहे. त्या घटकाचं नाव आहे आर्थिक वृद्धी आणि आर्थिक विकास, ज्याला आपण economical growth and economical development असे म्हणतो इंग्लिशमध्ये. चला बघा मित्रांनो, पाहू याच्यामध्ये काय आहे. थोडक्यात बघा, तुमच्यासमोर लक्षात येईल. इकॉनॉमिक ग्रोथ, इकॉनॉमिक ग्रोथमध्ये या ठिकाणी तुम्हाला हे कॉईन दिल्यात म्हणजे रुपीज दिले आहेत, ठीक आहे, ओके, म्हणजे पैशामध्ये झालेली वाढ, ठीक आहे, ओके, इकॉनॉमिक ग्रोथ. त्यानंतर इकॉनॉमिक डेव्हलपमेंट, इकॉनॉमिक डेव्हलपमेंटमध्ये या ठिकाणी माणसाच्या प्रगतीमध्ये होत असलेली वाढ हे तुम्हाला लक्षात येईल, ठीक आहे, ओके. मग आता ग्रोथ म्हणजेच काय आणि विकास म्हणजे काय हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर सर्वात पहिले मित्रांनो आपल्याला पाहायचं आहे इकॉनॉमिक ग्रोथ. इकॉनॉमिक ग्रोथ कशाला म्हणतात समजून घ्या. हे बघा, ज्याला आपण मराठीत आर्थिक वृद्धी म्हणतो. काय म्हणतो? आर्थिक वृद्धी. बघा अर्थ दिलाय, आर्थिक वृद्धी म्हणजे देशातील वस्तू आणि सेवांच्या वास्तव उत्पादनातील वाढ होय. देशाच्या वस्तू आणि सेवातील वास्तव उत्पादन. जसं फॉर एक्झाम्पल मागच्या वर्षी देशाच्या वस्तू, देशामध्ये वस्तूची निर्मिती झाली ती शंभर वस्तूंची निर्मिती. किती वस्तूंची? शंभर वस्तूंची. आणि या वर्षी ती निर्मिती झाली समजा दीडशे वस्तूंची, म्हणजेच काय झाली? वृद्धी झाली. काय झाली? वृद्धी म्हणजे झाली वाढ. तर वाढ कशी असते? जसं फॉर एक्झाम्पल मागच्या वर्षी माझं वय होतं पस्तीस वर्ष, या वर्षी माझं वय झालं असून छत्तीस वर्ष, म्हणजे माझ्यात काय झाली? वृद्धी झाली, म्हणजे एक वर्षाने मी वाढलो, वाढ झाली. पण मागच्या वर्षी पस्तीसव्या वर्षी ज्या प्रकारे माझी प्रगती होती, ज्या प्रकारे माझा बौद्धिक विकास होता, तसाच विकास जर या वर्षी जर असेल, याच वर्षी जर तशीच प्रगती असेल तर माझा विकास नाही झाला म्हणायचा, फक्त वृद्धी झाली. मी पस्तीस वर्षावर मी छत्तीस वर्षात झालो. बरोबर आहे मित्रांनो? ठीक आहे, ओके. म्हणजेच काय म्हटलं आहे, आर्थिक वृद्धी म्हणजे देशातील वस्तू आणि सेवांच्या वास्तव उत्पादनातील वाढ होय. आता घटक, आर्थिक वृद्धी मोजण्यासाठी कोणकोणते घटक आवश्यक असतात समजून घ्या. आर्थिक वृद्धी ही जी डी पीच्या एक किंवा अधिक घटकांमध्ये होणाऱ्या क्रमशः वाढीशी संबंधित असते. मग त्यातले कोणते कोणते घटक? उपभोग व सरकारी खर्च. उपभोग, उपभोग म्हणजे कन्झम्पशन, ठीक आहे, ओके. म्हणजे मागच्या वर्षी जर आम्ही जर हजार रुपयाचा जर किराणा जर आमच्या घरी भरला असेल, या वर्षी तो जर किराणा जर आम्ही जर दोन हजार रुपयाचा भरला असेल, म्हणजेच याचा अर्थ आमचा उपभोग हजार रुपयाने वाढला. किती रुपयाने वाढला? हजार रुपयाने. सरकारी खर्च, सरकारने मागच्या वर्षी जर वेगवेगळ्या योजनांवर, लोककल्याणकारी योजनांवर जर एक लाख रुपये जर खर्च केले असेल आणि या वर्षी जर तेच सरकार जर तीन लाख रुपये जर योजनेवर खर्च करत असेल, याचा अर्थ खर्च वाढला, रुपयात आपण मोजला, म्हणजे सरकारची काय झाली? खर्चामध्ये वृद्धी झाली. काय झाली? वृद्धी झाली. त्यानंतर मित्रांनो गुंतवणूक.
ठीक आहे, ओके. एखादी कंपनी असेल, त्या कंपनीने मागच्या वर्षी जर एक करोडची गुंतवणूक केली असेल, इन्व्हेस्टमेंट केली असेल आणि या वर्षी ती गुंतवणूक जर दीड करोड दोन करोडची झाली असेल, म्हणजेच त्यांच्या गुंतवणुकीत काय झाली, वृद्धी झाली, म्हणजेच वाढ झाली. म्हणजे एक गोष्ट लक्षात येते मित्रांनो, वृद्धी ही कशी कशी वाढत आहे, वृद्धी आकड्यांमध्ये वाढत आहेत, वृद्धी नंबरमध्ये वाढत आहेत, वृद्धी संख्येमध्ये वाढत आहेत. ठीक आहे, ओके. निव्वळ निर्यात, एक्सपोर्ट ज्याला आपण म्हणतो, एक्सपोर्ट जर वाढला असेल, एक्सपोर्ट जर घटला असेल तर वृद्धी झाली समजायची, वाढला असेल तर. त्यानंतर मापन, मग आता या आर्थिक वृद्धीचं मापन कशामध्ये केलं जाते, म्हणजे मेजरमेंट कशा प्रकारे केलं जाते, कशामध्ये वृद्धी मोजल्या जाते समजून घ्या. आर्थिक वृद्धी ही वास्तव जी डी पी किंवा दरडोई उत्पन्न यासारख्या संख्यात्मक घटकांच्या सहाय्याने मोजले जाते. म्हणजे वास्तव जी डी पी ज्याला आपण रिअल जी डी पी म्हणतो. ठीक आहे, ओके. जी डी पी म्हणजेच ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट. एका आता जी डी पीचं मी तुम्हाला व्याख्या थोडक्यात सांगतो. एका आर्थिक वर्षात देशात उत्पादित होणाऱ्या सर्व वस्तू आणि सेवांचं अंतिम मूल्य म्हणजे जी डी पी होय. ठीक आहे, ओके. अंतिम मूल्य, मूल्य आलं म्हणजे संख्या आली, नंबर आलं, जिथे जिथे संख्या तिथे जिथे नंबर आहेत त्या ठिकाणी काय आहेत, वृद्धी आहेत. ठीक आहे, ओके. दरडोई उत्पन्न, दरडोई उत्पन्न म्हणजे प्रति व्यक्तीचं उत्पन्न, एका व्यक्तीचं उत्पन्न. सपोज मागच्या वर्षी या देशातला एक व्यक्ती महिन्याला वीस हजार रुपये कमवत होता, तो व्यक्ती यावर्षी जर बावीस हजार रुपये महिन्याला जर कमवत असेल म्हणजेच वीसचे बावीस हजार झाले, म्हणजेच आपण काय केली, संख्याच मोजली ना मित्रांनो. संख्या मोजणे म्हणजेच काय करणे, वृद्धी होय. ठीक आहे, ओके, झालं, लक्षात घ्या. त्यानंतर परिणाम. ठीक आहे, ओके. या वृद्धीचे परिणाम कशावर पडतात? आर्थिक वृद्धी ही अर्थव्यवस्थेमध्ये संख्यात्मक बदल घडवून आणते. एक बघा, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं याच्या पहिलेच. ठीक आहे, ओके. जिथे जिथे संख्या आहेत, जिथे जिथे नंबर आहेत, जिथे जिथे संख्येमध्ये वाढ होत आहेत, ठीक आहे, ओके, त्या त्या ठिकाणी काय होत आहेत, आर्थिक वृद्धी होत आहेत. मग मापन बघा, परिणाम, आर्थिक वृद्धी ही अर्थव्यवस्थेमध्ये कसे बदल घडवून आणतात, संख्यात्मक बदल घडवून आणतात. फार महत्वाचं आहे मित्रांनो, कसे बदल घडवून आणतात, संख्यात्मक बदल. बघा, हा हे वाक्य महत्वाचं आहे, हा पॉईंट महत्वाचा आहे. कसा बदल घडून आला, संख्यात्मक बदल. ठीक आहे, ओके. त्यानंतर महत्व, आर्थिक वृद्धी राष्ट्रीय आणि दरडोई उत्पन्नातील वाढ दर्शवते, त्यातून देशातील वस्तू आणि सेवांच्या उत्पादनाचा स्तर त्यात होत असलेली वाढ दिसून होते. म्हणजे दरडोई उत्पन्न माहीत पडते आर्थिक वृद्धीमुळे वाढलं की घटलं, राष्ट्रीय उत्पन्न माहीत पडते देशाचं वाढलं की घटलं. ठीक आहे, ओके. आणि त्यामुळे वस्तू आणि सेवांच्या उत्पादनाचा स्तर माहीत पडतो की वस्तू आणि सेवांचं जे प्रोडक्शन आहे त्याची लेवल, ठीक आहे, ओके, वाढली का घटली, हे कशावर माहीत पडते, वृद्धीवर माहीत पडते. म्हणजेच वृद्धीचा संबंध संख्येशी आहे, वृद्धीचा संबंध कशाशी, नंबरशी आहेत. समजलं मित्रांनो? ठीक आहे, ओके. त्यानंतर आता आपल्याला पाहायचं नंतरचं, बघा लक्षात घ्या. आता आर्थिक वृद्धीचे इथं थोडक्यात एक फॉर्म्युल्याच्या रूपात तुम्हाला या ठिकाणी फॉर्म्युला दिला आहे, तर आपण ते नंतर पाहू. त्यानंतर पाहायचा आर्थिक विकास. आता आर्थिक वृद्धी पाहिली, आता पाहू आर्थिक विकास. आता आर्थिक विकास काय आहे समजून घ्या, बघा लक्षात घ्या. आर्थिक विकास ज्याला आपण इंग्लिशमध्ये इकॉनॉमिक इकॉनॉमिक डेव्हलपमेंट म्हणतो. काय म्हणतो? इकॉनॉमिक डेव्हलपमेंट. ठीक आहे, ओके. तर कशाला म्हणतात इकॉनॉमिक डेव्हलपमेंट, बघा लक्षात घ्या.
आता या ठिकाणी आता इकॉनॉमिक डेव्हलपमेंट म्हणजेच काय, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं याच्या आधी, वृद्धी म्हणजे संख्येशी संबंध होता. ठीक आहे, ओके. एखादी पोरगा मागच्या वर्षी चाळीस किलोचा होता, तो जर या यावर्षी जर पंचेचाळीस किलो झाला असेल त्याच्यामध्ये काय झाली, वृद्धी झाली. काय झाली, वृद्धी म्हणजे वाढ झाली, पाच किलो तो वाढला. पण विकास झाला असं म्हणता येणार नाही. हा विकास झाला कस कधी म्हणता येईल, जो पोरगा मागच्या वर्षी चाळीस किलोचा होता तो यावर्षी पंचेचाळीस किलो झाला, वृद्धी झाली. पण जो पोरगा मागच्या वर्षी चाळीस किलोचा पोरगा लिहू शकत नव्हता, बोलू शकत नव्हता, ठीक आहे, की तो पोरगा जर या वर्षी जर लिहू शकत आहे चांगल्या प्रकारे, बोलू शकत आहेत, म्हणजेच त्याचा काय झाला मित्रांनो, विकास झाला. ठीक आहे, ओके. मग हा विकास हा कसा असतो, गुणात्मक असतो, क्वालिटीशी संबंध असतो विकासाचा, आणि वृद्धीचा संबंध हा क्वांटिटीशी असतो. ठीक आहे, ओके. म्हणजे तुम्हाला जर लक्षात घ्यायचं असेल ती वाली गोष्ट फार महत्त्वाची आहे. ठीक आहे, ओके. वृद्धी हा वृद्धीचा संबंध कशाशी असतो, वृद्धी. ठीक आहे, ओके. वृद्धीचा संबंध असतो कशाशी, क्वांटिटीशी. कशाशी, क्वांटिटी. ठीक आहे, ओके. कशाशी असतो, क्वांटिटीशी. ठीक आहे, ओके. आणि विकासाचा संबंध जर आपण जर जोडतो म्हटलं, ठीक आहे, ओके, विकासाचा संबंध हा क्वालिटीशी असतो. कशाशी असतो, क्वालिटी. ठीक आहे, ओके, गुणवत्तेशी असतो. मग काय म्हणता समजून घ्या, बघा लक्षात घ्या. आर्थिक विकास म्हणजे आर्थिक वृद्धी बरोबर, वृद्धी तर झालीच पाहिजे, वाढ झालीच पाहिजे, त्याच्याबरोबर देशाच्या सामाजिक आर्थिक संरचनेमध्ये सुधारणात्मक बदल होय. देशातलं इकॉनॉमिकल स्ट्रक्चर बदललं पाहिजे, देशातलं सोशल स्ट्रक्चर बदललं पाहिजे. ठीक आहे, ओके. मागच्या वर्षी देशातील लोकांना, ठीक आहे, ओके, कमी उत्पन्न मिळत होतं, यावर्षी लोकांचं उत्पन्न बदललं आहे, आर्थिक संरचना बदलती, लोकांचा रोजगार बदलला आहे. मागच्या वर्षी शंभरच लोकांना रोजगार मिळत होता, यावर्षी रोजगारात वाढ झाली, म्हणजेच लोकांचं स्ट्रक्चर बदललं, इकॉनॉमिकल स्ट्रक्चर बदललं. सामाजिक सुधारणा, सामाजिक सुधारणा म्हणजेच मागच्या वर्षी मोठ्या प्रमाणात रूढी परंपरा लोकांमध्ये होत्या, अंधश्रद्धा लोकांमध्ये होत्या, लोकांची काम करण्याची भावना नव्हती, यावर्षी लोकांच्या रूढी परंपरा संपल्या, लोकांचा वैज्ञानिक दृष्टिकोन जागृत झाला, म्हणजे समजून घ्यायचं सुधारणात्मक बदल झाला आणि याचा संबंध विकासाशी असतो. मग घटक कोणते, जसं आपण आर्थिक वृद्धी मोजण्याचे घटक पाहिले तसे आर्थिक विकासाचे घटक कोणते, बघा लक्षात घ्या. आर्थिक विकासाचे घटक आहे, आर्थिक विकास हा मानवी भांडवलातील वाढ, महत्त्वाचा पॉईंट, पहिलाच पॉईंट आपल्याला मिळाला. बघा लक्षात घ्या, कशातली वाढ, कशातली वाढ म्हणते, मानवी भांडवलातील वाढ. ठीक आहे, ओके. मानवी भांडवल म्हणजेच काय, ह्युमन कॅपिटल ज्याला आपण म्हणतो. मानवी भांडवल म्हणजे एखाद्या कंपनीमध्ये मागच्या वर्षी जर दहा मजूर काम करत होते, या वर्षी जर त्या कंपनीत जर पंधरा मजूर काम करत असेल, म्हणजे कंपनीचं काय वाढलं, ह्युमन कॅपिटल वाढलं मित्रांनो. म्हणजेच पाच लोकांना रोजगार जास्त मिळाला, स्ट्रक्चर चेंज झाला, आर्थिक स्ट्रक्चर चेंज झालं कंपनीचा, कंपनीचा गुणात्मक विकास झाला. ठीक आहे, ओके. हा झाला आर्थिक विकास. त्यानंतर विषमतेत घट, विषमतेत घट, विषमता मागच्या वर्षी मोठ्या प्रमाणात स्त्री आणि पुरुष विषमता होती, स्त्रीला कमी पगार मिळत होता, पुरुषाला जास्त पगार मिळत होता. त्याच्यामध्ये जर यावर्षी जर घट झाली, ठीक आहे, ओके, दोघांना जर समान पाहिला जात असेल तर त्याला म्हणायचं कोणता विकास, आर्थिक विकास, विकास म्हणायचं. ठीक आहे, ओके, वृद्धी नाही म्हणायची. त्यानंतर लोकांच्या जीवनाची गुणवत्ता उंचावणाऱ्या संरचनात्मक बदलाशी, लोकांच्या जीवनाची गुणवत्ता, ठीक आहे, ओके, म्हणजे स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग ज्याला म्हणतो, ठीक आहे, ओके. एखादी मागच्या वर्षी जर एखादी व्यक्ती जर त्याला जर धड राहायला मिळत नसेल, धड जेवायला मिळत नव्हतं, या वर्षी जर त्याचं राहणीमानात जर बदल झाला, त्याच्या खानपानात जर बदल झाला, म्हणजेच काय झालं मित्रांनो, त्याचा विकास झाला समजायचा. वृद्धी नाही झाली, वृद्धीबरोबर विकास झाला, ठीक आहे, ओके. मग मापन, आर्थिक वृद्धी मोजण्याचं मापन कोणतं? आर्थिक विकास सॉरी आर्थिक विकास मोजण्यासाठी एच डी I, ज्याला आपण ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स म्हणतो, ठीक आहे, okay. I S D I, त्यानंतर G D I gender development index, G I I, M P I यासारख्या निर्देशांकाचा यासारख्या निर्देशांकाचा वापर केला जातो. कशामध्ये? ज्यामध्ये प्रामुख्याने विकास दर्शवणाऱ्या महत्त्वाच्या निर्देशांकाचा वापर केला जातो. मग परिणाम काय आहेत? याच्या आधी आपण वृद्धीचे परिणाम पाहिले. वृद्धीचे परिणाम कशाशी होते? संख्येशी होते, म्हणजे याला आपण क्वालिटी म्हटलं, सॉरी क्वांटिटी म्हटलं, ठीक आहे. काय म्हटलं? क्वांटिटी. संख्येशी संबंध होता. ज्याप्रमाणे वृद्धीचा संबंध संख्येशी आहे, त्याचप्रमाणे मित्रांनो विकासाचा संबंध हा गुणवत्तेशी आहे, ठीक आहे. बघा, आर्थिक विकास अर्थव्यवस्थेमध्ये गुणात्मक बदल घडवून आणतो, म्हणजे क्वालिटीमध्ये चेंज जेव्हा होते त्यावेळेस विकास झाला समजायचा, आणि क्वांटिटीमध्ये ज्यावेळेस चेंज होते त्यावेळेस समजून जायचं वृद्धी झाली समजायची. लक्षात घ्या मित्रांनो, महत्त्व आर्थिक विकास देशातील लोकांच्या जीवनाच्या गुणवत्तेमध्ये होत असलेली प्रगती दर्शवते. म्हणजे लोकांचा स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग, ठीक आहे, ओके, स्टँडर्ड चेंज झाला की नाही झाला हा बद हा दर्शवणारा ती निर्देशांक म्हणजेच आर्थिक विकास होय मित्रांनो. त्यानंतर बघा लक्षात घ्या, नंतरचं पाहायचं आपल्याला, ठीक आहे. मग आता इथे थोडक्यात एक छोटीशी व्याख्या दिली आहे, हे बघा लक्षात घ्या. तुम्हाला इथे हा भारत दाखवला, भारताचा ग्राफ दाखवला, बघा कशा प्रकारे वर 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 चढत चाललेला आहे. मग थोडक्यात आर्थिक विकासाचे सूत्र, आर्थिक विकास बरोबर आर्थिक वृद्धी, वृद्धी तर झालीच पाहिजे. विकास कधी होतो? जेव्हा वृद्धी होते आणि समोर पुन्हा काही चेंजेस होतात. आर्थिक वृद्धी प्लस संरचनात्मक बदल, म्हणजे स्ट्रक्चर चेंज झालं पाहिजे. काय चेंज झालं पाहिजे? स्ट्रक्चर, ठीक आहे, ओके. मागच्या वर्षी आमच्या आमचं एक मजली घर होतं, या वर्षी जर एकच मजली घर आहेत, ठीक आहे, ओके. पण त्या एक मजली घरामध्ये मागच्या वर्षी त्या एक मजली घराला छपाई नव्हती, या वर्षी जर छपाई आली घराला म्हणजे स्ट्रक्चर चेंज झालं की नाही झालं? झालं सर, चेंज झालं, म्हणजे आमचा काय झाला? विकास झाला, ठीक आहे, ओके. मागच्या वर्षी आमचं एक मजली घर होतं, या वर्षी त्या एक मजल्यावर पुन्हा एक मजला चढला, म्हणजे दोन मजली घर झाले. पण त्या दोन मजली घरासोबत मागच्या वर्षी एक मजली घर बिना छपाईचं होतं, दरवाजे नव्हते, या वर्षी त्याला दरवाजे पण लागले, दोन्ही मजल्याला छपाई पण आली, पुटिंग झालं, सर्व टाईल्स लागली, म्हणजे स्ट्रक्चर चेंज झालं घरातलं. बाहेरचे लोक येणारे सुद्धा म्हणताय की ओळखूच येत नाही तुमचं घर. ज्यावेळेस असं म्हणतात बाहेरचे लोक त्यावेळेस समजून जायचं की आपला काय झाला? विकास झाला. काय झाला? विकास झाला, ठीक आहे, ओके. मग आर्थिक विकासाचं पुन्हा दुसरं आर्थिक वृद्धी प्लस सामाजिक व आर्थिक कल्याण. सामाजिक पण कल्याण झालं पाहिजे आणि आर्थिक पण कल्याण झालं पाहिजे. येथे बदल आणि सामाजिक आर्थिक कल्याण या संकल्पना अर्थव्यवस्थेतील बघा लक्षात घ्या, येथे बदल, ठीक आहे, ओके, बदल आणि सामाजिक व आर्थिक कल्याण या संकल्पना अर्थव्यवस्थेतील गुणात्मक बदल दर्शवतात. कोणता? गुणात्मक. त्यामध्ये दारिद्र्य कमी होणे पहिला पॉईंट आहे. का कमी होणे? दारिद्र्य. रोजगाराची निर्मिती होणे, लोकांना रोजगार मिळणे, एम्प्लॉयमेंट मिळणे, विषमता कमी होणे, विषमता कमी होणे, इनइक्वॅलिटी कमी होणे, त्यानंतर राहणीमानाचा दर्जा उंचावणे ज्याला आपण स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग म्हणतो, कार्यक्षमता वाढणे, ठीक आहे, ओके, तंत्रज्ञानाचा विकास होणे म्हणजे डेव्हलपमेंट, टेक्नॉलॉजीचं डेव्हलपमेंट होणे, जास्तीत जास्त वापर करणे, औद्योगिक सेवा क्षेत्रांचा वेगाने विकास, ओके, व्यक्तींच्या दृष्टिकोनामध्ये सकारात्मक बदल, ओके, म्हणजे जो व्ह्यूज पाय पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो पॉझिटिव्ह होणे, निगेटिव्ह नव्हता, याला हा कशात जातो? हा विकासामध्ये जातो मित्रांनो. त्यानंतर बघा लक्षात घ्या, मग आता समावेशी वृद्धी, समावेशी वृद्धी संकल्पना पाहायची. शब्दाचाच अर्थ आहे समावेशी, कन्सेप्ट ऑफ इन्क्लुझिव्ह ग्रोथ. समावेशी वृद्धी इथं छोटीशी बघा लक्षात घ्या, इथं तुम्हाला डायग्राम दाखवली आहे, ठीक आहे, ओके, बघा डायग्राम काय म्हणते. इथे वेगवेगळ्या प्रकारची इथे डेमोग्राफी दाखवली आहे, लोकांची संख्या दाखवली आहे, वेगवेगळ्या क्वालिटीचे लोक आहेत, high quality, rich quality, poor quality, ठीक आहे, ओके, स्टँडर्ड क्वालिटी, सर्व प्रकारचे लोक दाखवले. या सर्वांचा काय करायचं आहे, या सर्वांना विकासाच्या प्रक्रियेमध्ये सर्वांना सामावून घेणे, त्याला म्हणतात कोणती वृद्धी, कोणता विकास, समावेशी वृद्धी म्हणतात, ठीक आहे, ओके, सर्वांना सामावून घेणे, ठीक आहे, ओके. जस बघा लक्षात, वृद्धी प्रक्रियेत सर्वांना सामावून घेणे, गरीब असो श्रीमंत असो, त्यानंतर त्याला आपण कनिष्ठ असो का वरिष्ठ असो, महिला असो श्रीमंत पुरुष असो, कोणी पण असो, सर्वांना त्याच सामावून घेण्याच्या वृद्धीला काय म्हणतात, समावेशी वृद्धी म्हणतात. समावेशी वृद्धीची संकल्पना, समावेशी वृद्धीची संकल्पना सरकारी विकासाचा डावपेच म्हणून सर्वप्रथम अकराव्या योजनेचा दृष्टिकोन पत्रात मांडण्यात आली. मग आता सर्वांचा विकास करायचा आहे असं सरकारने एक डावपेच प्लॅन आखला, स्ट्रॅटेजी आखली, सरकारच्या डोक्यात आलं की आता विशिष्ट वर्गाचाच विकास नाही करायचा, सर्वांचाच विकास करायचा. त्यावेळेस सरकारने अकरावी योजना, अकराव्या योजनेत त्याचा विचार केला. किती योजना? अकरावी योजना. आता अकरावी योजना म्हणजेच अकरावी पंचवार्षिक योजना ही दोन हजार सातला सुरू झाली. कधी? दोन हजार सात ते दोन हजार बारा ही अकराव्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी आहे मित्रांनो, दोन हजार सात ते दोन हजार बारा. त्यावेळेस दोन हजार सात मध्ये देशाचे पंतप्रधान होते मनमोहन सिंग, यू पी ए आघाडीचं सरकार होतं मित्रांनो, ठीक आहे, ओके. मनमोहन सिंगच्या काळात अकरावी योजना आली आणि सर्वांना सामावून घेणे हा त्यांनी विचार केला. मात्र भारताच्या नियोजन प्रक्रियेमध्ये, ठीक आहे, ओके, आधीपासूनच न्यायासह वृद्धी, ग्रोथ विथ जस्टिस किंवा समन्यायासह वृद्धी या संकल्पना होत्याच. त्याच्या आधीच त्या संकल्पना होत्या म्हणजे की न्यायासह सर्वांना न्याय मिळाला पाहिजे, सर्वांना जस्टिस मिळाला पाहिजे, सर्वांना इक्वल जस्टिस मिळाला पाहिजे, अशी संकल्पना आधीच होत्या, ठीक आहे, ओके. नंतर त्यांनी आणली न्याया सॉरी समावेशी वृद्धी. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे न्यायासह वृद्धी.
मग काय म्हणतात, ठीक आहे, ओके, फक्त आता ही थेरॉटिकल माहिती आहे, समजून घ्या. बघा, न्यायासह वृद्धी या संकल्पनेचा आधार वितरणात्मक न्यायावर, डिस्ट्रीब्युटिव्ह जस्टिस, म्हणजे वितरण, सर्वांना वितरण, डिस्ट्रीब्युशन, ठीक आहे, ओके. म्हणजेच कोणाला जर तांदूळ वाटायचे सर्वांना सांग सारखे तांदूळ गेले पाहिजे, कोणाला जर काही वाटायचं असेल, एखादी योजना द्यायची सर्वांना योजना पोहोचली पाहिजे घराघरापर्यंत, ठीक आहे, ओके, त्याला म्हणतात वितरणासह न्यायावर भर होता. भारतात मुळातच असलेल्या सांपत्तिक विषमतेमुळे, म्हणजे देशामध्ये आपल्या तुम्हाला माहिती आहे की सांपत्तिक विषमता आपल्याच देशात नाही, प्रत्येकच देशामध्ये, कोणाकडे दहा एकर शेती आहे तर कोणाकडे पन्नास एकर शेती आहे, कोणाकडे शंभर एकर शेती आहे, कोणाचं दोन लाख रुपये पगार आहे तर कोणाचं वीस हजार रुपये पगार आहे. संपत्ती कोणाकडे चार चार घर आहेत, कोणाकडे एकही घर नाही आहे. संपत्तीची काय मित्रांनो विषमता आहे, समानता आहे का नाही आहे, ठीक आहे, ओके. मग त्यामुळे उत्पन्नाचे वितरण अधिकाधिक समान होण्यासाठी मग सरकारला वाटलं की या उत्पन्नाचं वितरण कसं झालं पाहिजे, समान झालं पाहिजे. सरकारी हस्तक्षेप महत्त्वाचा मानण्यात आला, त्यासाठी सरकारने हस्तक्षेप करण्याचा विचार केला, ठीक आहे, ओके. त्यासाठी वृद्धीच्या डावपेचामध्ये योग्य अशी सरकारी संस्थात्मक यंत्रणा प्रस्थापित करण्यात आली. त्यामुळेच वस्तू सेवांच्या उत्पादन व वितरण प्रक्रियेत सरकारची मोठी भूमिका प्रस्थापित करून वितरणात्मक न्याय प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करण्यात आला. म्हणजे सरकारने प्रयत्न केला की सर्वांचं वितरण सारखं झालं पाहिजे, सर्वांचा आपल्याला विकास करायचा आहे, ठीक आहे, ओके, संपत्तीची विषमता आपल्याला कमी करायची आहे, उत्पन्नाची विषमता कमी करायची आहे, यासाठी सरकारने प्रयत्न सुरू केला. परंतु परंतु ठीक आहे, ओके, आता चांगल्या दुधात नेहमीच मिठाचा खडा पडतो मित्रांनो, अशाच प्रकारे मिठाचा खडा आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये पण पडला आहे. एकोणीसशे नव्वदला भारतामध्ये संपूर्ण जगातच प्रचंड मंदीची लाट आली. त्या मंदीचा फटका भारताला सुद्धा पडला. भारताला या मंदीतून बाहेर निघायचं होतं. मंदीतून बाहेर निघण्यासाठी भारताने अमेरिकेसारख्या देशाकडे मदत मागितली. भारताने I am F, भारताने वर्ल्ड बँकेसारख्या मोठमोठ्या जागतिक संस्थांकडे मदत मागितली. आता कोणताही देश, कोणतीही संस्था मदत फुकट करत नाही, काहीतरी त्या मोबदल्यात मागते, काहीतरी अपेक्षा व्यक्त करते, काहीतरी अटी लागते. अशाच प्रकारच्या अटी भारतावर सुद्धा वर्ल्ड बँकेने अमेरिकेने लादल्या की या भारतामध्ये आम्हाला हस गुंतवणूक करायची आहेत, आमच्या भांडवलदार वर्गाला भारतामध्ये गुंतवणूक करायची आहेत, तुमचं मार्केट आम्हाला पाहिजे नाहीत, आम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची तर इन्व्हेस्टमेंटसाठी तुमचं बाजार आम्हाला ओपन करून द्या. त्यावेळेस भारतासमोर पर्याय नव्हता, ठीक आहे, ओके, पर्याय नव्हता म्हणण्यापेक्षा भारतात सुद्धा एक कूटनीतीचाच रण रणनीतीचा तो डावपेचच होता. भारताने त्यावेळेस, भारताचे पंतप्रधान त्यावेळेस बघा लक्षात घ्या पी व्ही नरसिंहराव होते आणि भारताचे अर्थमंत्री त्यावेळेस डॉक्टर मनमोहन सिंग होता होते. या दोन्ही जोडींनी ठीक आहे, ओके, एक चांगल्या प्रकारे व्यूहरचना रचली आणि सर्वांचे जे काही अटी आहेत ते मान्य करून टाकल्या, ठीक आहे, ओके. आणि भारताने एक नवीन धोरण स्वीकारलं, ज्या धोरणाला म्हणतात मित्रांनो कोणतं धोरण? एल पी जी धोरण. एल म्हणजे लिबरलायझेशन, पी म्हणजे प्रायव्हेटलायझेशन, जी म्हणजे ग्लोबलायझेशन. मराठीमध्ये एल लिबरलायझेशन ज्याला आपण उदारीकरण म्हणतो. उदारीकरण म्हणजे सर्व अटी शिथिल करणे. ठीक आहे, ओके. पी फॉर प्रायव्हेटलायझेशन ज्याला आपण खाजगीकरण म्हणतो. खाजगीकरण म्हणजे ज्या ज्या ठिकाणी सरकारचं हस्तक्षेप आहेत, सरकारच्या मालकीचे उद्योग व्यवसाय आहेत, त्या ते, ते सर्व उद्योग व्यवसायामध्ये खाजगी व्यक्तीला सुद्धा गुंतवणूक धंदे सुरू करू द्यावे, याला म्हणतात खाजगीकरण. आणि जी फॉर ग्लोबलायझेशन ज्याला आपण जागतिकीकरण म्हणतो मित्रांनो. जागतिकीकरणचा अर्थ होतो, बघा लक्षात घ्या, की देशाच्या सीमा विदेशी लोकांना खुल्या करणे एक्सपोर्ट आणि इम्पोर्टसाठी, आयात आणि निर्यातसाठी. बघा लक्षात घ्या, समजून घ्या, याला म्हणतात एल पी जी धोरण. ठीक आहे, ओके, कळलं. त्यानंतर ठीक आहे, ओके, मग काय म्हटलं आहे, मात्र एकोणीसशे एक्क्याण्णवच्या आर्थिक सुधारणा, आम-, आम्ही आर्थिक सुधारणा केल्या, आर्थिक मंदीतून बाहेर निघायचं होतं. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या आर्थिक सुधारणांपासून सरकारची अर्थव्यवस्थेतील भूमिका कमी होऊन बाजार शक्तींचे महत्त्व वाढत गेले. सरकारची भूमिका, सरकारचा हस्तक्षेप कमी झाला आणि बाजार यंत्रणा ॲक्टिव्ह झाली, खाजगी भांडवलदार वर्ग ॲक्टिव्ह झाला. ठीक आहे, ओके. बाजाराधिष्ठित अर्थव्यवस्थेचा मुख्य भर, मग आता बाजाराधिष्ठित जी अर्थव्यवस्था असते त्यांचा मुख्य भर हा आर्थिक वृद्धीवर असतो. ठीक आहे, ओके. त्यांना हेच पाहिजे असते की आमचा बिझनेस कसा वाढेल, एका दुकानाचे दोन दुकानं कसे होईल, याचाच विचार खाजगी व्यक्ती करत असतात. ठीक आहे, ओके. एक लाख रुपयाचे दीड लाख रुपये उत्पन्न कसं होईल याचाच विचार करतात. लोकांना त्याचा फायदा मिळतो की नाही मिळत याचा विचार करत नाही. लोकांना त्या मूलभूत गरजा पूर्ण होतात की नाही होत याचा विचार खाजगी लोक करत नाही, तो विचार सरकारी करतात. आणि सरकार विचार करणार होती, परंतु आर्थिक सुधारणा आपल्याला कराव्या लागल्या. ठीक आहे, ओके. आणि त्यामुळे भारतात आर्थिक वृद्धी घडून आली, मात्र तिचा फायदा मुठभर लोकांनाच झाला. मुठभर लोक श्रीमंत झाले मित्रांनो. श्रीमंत वर्ग श्रीमंत होत गेला, गरीब वर्ग गरीब होत गेला, पैसेवाल्याकडेच पैसा गेला. ठीक आहे, ओके. आणि मुठभर लोकच या देशाचे, ठीक आहे, ओके, श्रीमंत बनले, या देशाचे मालक बनले. ठीक आहे, ओके. मात्र ग्रामीण व अनौपचारिक क्षेत्रातील बहुसंख्य जनता तिच्या फायद्यांपासून वगळली गेली. ग्रामीण भागातील लोकांकडे पैसा नव्हता, भांडवल नव्हतं गुंतवासाठी. ठीक आहे, ओके. त्याच्यामुळे ते लोक ग्रामीण भागातील जनता आणि ठीक आहे, ओके, बहुसंख्य जनता आणि अनौपचारिक क्षेत्रातील बहुसंख्य जनता तिच्या फायद्यापासून वंचित राहिली, दूर राहिली मित्रांनो. त्यानंतर आपल्याला पाहायचं, बघा लक्षात घ्या, समावेशी वृद्धी. ठीक आहे, ओके. आता समावेशी वृद्धी कशाला म्हणतात बघा लक्षात घ्या. त्यामुळे वृद्धी प्रक्रियेतून वगळल्या गेलेल्या वंचित गटास वृद्धी प्रक्रियेत समाविष्ट करून घेण्यासाठी समावेशी वृद्धीची, ठीक आहे, ओके, हे आताच आपण पाहिलाय. ठीक आहे, ओके. त्यानंतर आता नंतरचा टॉपिक आहे बघा लक्षात घ्या, विकासाचे सामाजिक आणि आर्थिक निर्देशक. ठीक आहे, ओके. हा जो टॉपिक आहे विकासाचे सामाजिक निर्देशक कोणते, विकासाचे आर्थिक निर्देशक कोणते, म्हणजे eco economic and social indicators of development, म्हणजे विकास झाला हे कशावर म्हणायचं, त्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी आवश्यक आहे हे आपण समोरच्या, अ, म्हणजे समोरच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, ओके. आशा व्यक्त करतो की आजचा लेक्चर तुम्हाला चांगल्या प्रकारे समजला असेल. कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. तोपर्यंत आपण पुढच्या लेक्चरमध्ये, ऑनलाईन लेक्चरमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.